ची तयारी सुरू आहे. आठ जिल्ह्यांची जबाबदारी आपल्याकडे. कशा प्रकारे भाजप या निवडणुकीला सामोरे जाते?
की रायगड लोकसभा मतदारसंघ हा गेली अनेक वर्ष पारंपरिक शिवसेना भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिला. त्यामुळे या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असेल, शिवसेना, आर पी I आणि आमच्या घटक पक्षातील असणारे सर्वचे सर्व कार्यकर्त्यांनी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केलेली आहे. या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता जोमाने उतरलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये आमचे लोकप्रिय असे खासदार आणि विजयजी यांचा विजय हा शंभर टक्के नक्की नक्की आहे. कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने कामाला सुरुवात केली, गावागावामध्ये आणि प्रत्येक भागाभागामध्ये कार्यकर्ता जाऊन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारच्या माध्यमातून पाच वर्षामध्ये जे एन डी एचं सरकार दिल्लीमध्ये होतं, या सरकारने केलेली कामं असतील, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारं भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीमधलं असणारं इथलं असणारं महाराष्ट्रातलं सरकार असेल, त्यांनी केलेल्या विकास कामांचा पूर्णच्या पूर्ण लेखाजोखा घेऊन शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि आर पी आयचा कार्यकर्ता हा मतदारांपर्यंत पोहोचतोय आणि शंभर टक्के मतदारांना सुद्धा ही सर्व गोष्ट आता लक्षात आलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये या देशाचं खंबीरपणे नेतृत्व करणारं नेतृत्व कोण, तर ते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. आणि त्यामुळे प्रत्येक मतदार, मग तो कोणत्याही पक्षातला असेल, देशासाठी मतदान करायचं जर झालं, देशाच्या हितासाठी मतदान करायचं झालं, अखंड भारतासाठी जर मतदान करायचं झालं, तर फक्त ना फक्त धनुष्यबाणावरती हे इथे असणारे रायगडमधला प्रत्येक नागरिक जो देशावरती प्रेम करतो तो नक्कीच धनुष्यबाणावरती मतदान करेल, यात काही शंका
तर यात इथे शेकाप, राष्ट्रवादी आणि काँग्रेस असे तीन पक्ष विरुद्ध शिवसेना आणि भाजप असं लढत होते, कितपत आव्हान वाटतंय?
नाही. मी याच निमित्ताने मी एवढंच सांगेन की शेकापचे असणारे या भागातील नेते आहेत जयंतराव, यांनीच या उमेदवाराबद्दल या अगोदरच्या काळामध्ये काय म्हटलं होतं हे आपण जरा तपासून घ्यावं. आणि आपण सर्वजण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखलं जातात. माझं तर आपल्याला सुद्धा आव्हान आहे की जे काँग्रेसने जो जाहीरनामा काढला आहे की काँग्रेस काय पद्धतीने लोकशाहीवरती आणि लोकशाहीचा कशा पद्धतीने घात करते हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. जो अखंड भारताच्या संदर्भात आपण जो विचार करतो, तीनशे सत्तरावा कलमाच्या संदर्भात म्हटलं गेलं आणि या रायगड जिल्ह्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये झालेली एक घटना की जो श्रीवर्धन भागातून जी स्फोटकं आली आणि पूर्णच्या पूर्ण मुंबई, जी पूर्णच्या पूर्ण मुंबईवरती जे संकट आलं होतं हे आपण सर्वांना माहीत आहे. आणि अशा ज्या कारवाई करणारे किंवा अशी ज्या घातपात करणारी जी मंडळी आहे अशा लोकांवरती देशद्रोहाचे खटले यानंतरच्या काळात भरले जाणार नाहीत अशा लोकांना आपण मतदान करावं का? आपण पत्रकार आहात, पत्रकार म्हणून सुद्धा हे आपण लोकांपर्यंत नेणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. एका बाजूला देशासाठी काम करणारे मंडळी, देशासाठी सर्वस्वपणाला लावणारी मंडळी आणि एका बाजूला देशद्रोह्यांच्या बाजूने विचार करणारी मंडळी, या दोघांमध्ये आपण कुठेतरी विचार करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की या निवडणुकीला आपण एक वेगळं असं महत्त्व प्राप्त करून देणं, पत्रकार म्हणून महत्त्व प्राप्त करून देणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. ही निवडणूक आता ही खालची असलेली निवडणूक राहिली नाही किंवा एखाद्या खासदारकीची निवडणूक राहिली नाही. यानंतरच्या काळामधला देश हा कसा असला पाहिजे, देशातल्या असणाऱ्या पंतप्रधानाची भूमिका कशी असली पाहिजे, या दिशेने प्रत्येक नागरिकाने मतदान, प्रत्येक मतदाराने मतदान करणं ही काळाची गरज आहे. आणि आपण सर्वजण हा विषय अत्यंत गांभीर्याने घेऊन रायगडमधल्या मतदारांपर्यंत पोहोचणं आणि भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, आर पी I असेल आणि इतर घटक पक्षातील असणारे सर्वजण, मग तो काँग्रेसमधला कोणी कार्यकर्ता असेल किंवा पदाधिकारी असेल किंवा काँग्रेसला मानणारा जरी असेल तरी तो देशाला मानतो, राष्ट्रवादीमधला जरी असेल तरी तो देशाला आणि देशाचं हित मानणारा जो प्रत्येक व्यक्ती आहे तो नक्कीच यावेळेला धनुष्यबाणाच्या समोरील बटन दाबेल आणि गीते साहेबांना पुन्हा एकदा विजय प्राप्त करून देईल, यात काही शंका नाही.
पाच वर्ष पाच वर्ष सर आता सत्तेत होता तुम्ही. कोकण तुमच्याकडे विभाग आहे सगळा. पाच वर्षामध्ये अशी कुठली कामं झाली आहेत प्रमुख, जी तुम्ही लोकांना सांगू शकाल?
आपण आपण आज पत्रकारांचीच असणारी प्रमुख मागणी की मुंबई गोवा जो हायवे आहे तो झाला पाहिजे. आपण म्हणत होता, आता या अगोदरच्या सगळ्या नेते मंडळींनी आपल्याला कशी पाने पुसली होती हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. त्यामुळे हा मुंबई गोवा हायवे ही प्रमुख पत्रकारांची असणारी जी मागणी आहे ती आम्ही पूर्ण केली. आपण सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदमस्पर्शाने पावन असलेला हा संपूर्ण रायगड जिल्हा आणि रायगडचा असणारा हा किल्ला, या किल्ल्याच्या संदर्भात अनेक जणांनी अनेक गोष्टी सांगितल्या, परंतु माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, ज्यांनी या या किल्ल्यावरती जाऊन जो छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि तेव्हापासून एक एक चांगलं सुराज्य निर्माण झालं पाहिजे या दृष्टिकोनातून जो प्रयत्न करायला सुरुवात केली, या किल्ल्याला जे ऐतिहासिक रूप असलं पाहिजे, या किल्ल्याला आणि किल्ल्याच्या साठी जे जे करता येऊ शकतं ते करण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ साडेसहाशे कोटीपेक्षा जास्त जे पैसे या रायगडला आणि रायगड किल्ल्याच्या संवर्धनासाठी देणारं हे पहिलं सरकार होतं, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे अशा मी सांगायला गेलो तर अनेक गोष्टी सांगता येऊ शकतील की या सर्व गोष्टी या संपूर्ण भागामध्ये करण्याचं काम हे याच माध्यमातून झालं आहे. जे एन पी टी असेल किंवा जे एन पी टीचे असणारे अनेक अनेक प्रकल्प की ज्याच्यामुळे पन्नास हजारापेक्षा जास्त लोकांना रोजगाराची संधी प्राप्त या याच भागातून झालेली आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. या सर्व विषयांमध्ये पोर्ट असेल, पोर्ट, बंदर आणि मच्छीमारांसाठी मग ते करंजा असेल, हे सगळेच्या सगळे विषय या रायगड जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे माननीय गडकरी साहेब असतील, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांनी सर्वांनी हाताळण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे सर्वच्या सर्व आपण सर्वांनी एक वेगळं वेगळं असं मी म्हणेन की आपण सर्व पत्रकारांनी सुद्धा सरकारच्या असणाऱ्या साडेचार वर्षातली असणारी अचिव्हमेंट जी राज्यामधली आहे आणि त्याचबरोबर केंद्रामधली असणारी अचिव्हमेंट ही लोकांपर्यंत पोहोचवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि मला माहीत आहे की मुद्रा लोन असेल जे लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचं होतं आणि ह्या सर्व भागांमध्ये आपल्याला लक्षात येत असेल की प्रत्येक या भागामधील असणारा युवकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे, यासाठीचा प्रामाणिक प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून झाला आहे. आणि ही सगळी मंडळी जी वारंवार वारंवार प्रत्येक वेळेला मग ते शेतकरी कामगार पक्षातील प्रमुख मंडळी असतील, ही सर्व मंडळी किंवा किंबहुना शेतकरी कामगार पक्षातील असणारे जयंतराव पाटील हे पुन्हा एकदा पुन्हा एकदा आमदार सुद्धा झाले, हे भारतीय जनता पार्टीची देण आहे, हे त्यांनी कधीही विसरू नये हेही मला वाटतं. त्याचबरोबर अनिकेत तटकरे हे जेव्हा पुन्हा एकदा आमदार झाले हे सुद्धा भारतीय जनता पार्टीची देण आहे. त्यामुळे या सर्वांनी भारतीय जनता पार्टी शिवसेनाच्या असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या मेहनतीच्यामुळे ही सर्वजण आज राजकारणामध्ये आहेत. मला असं वाटतं की त्यांनी सुद्धा त्यांनी सुद्धा देशासाठी, देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये थोडंसं का होईना दोन पावलं पाठी आले तर देशाचं नक्की भलं होईल. कारण देशाचं भलं जर करायचं असेल तर या सर्व गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि मला खात्री आहे की सर्वजण देशाचाच विचार करत असतील आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतील यात काही शंका नाही.
Okay sir.